नितीन बिकडे यांनी मदत केलेली आहे नंतर ते पुढं गेले आणि मला वाटतं पोलीस पाठी मागून गेल्याच्या नंतर गाडी आणि मोबाईल सोडून ते पळून गेले फक्त यातला विष्णू चाटे जो आहे तो वेगळ्या पद्धतीने पळून गेला स्वतःचा मोबाईल दहा तारखेच्या नंतर बंद केला नऊ तारखेला घटना घडली दहा तारखेला मोर्चे मोबाईल बंद केला परंतु माझी जी माहिती मिळते पोलीस त्यातून सुद्धा मार्ग काढतील आणि योग्य तो न्याय देतील बीडचा तपास सुद्धा चा अतिशय चा योग्य चाललेला आहे आणि परभणी प्रकरणाचा सुद्धा तपास योग्य चाललाय असं माझं मुंडे हत्या प्रकरणाच्या संदर्भात काय अपडेट आहे तुम्ही महादेव मुंडे प्रकरणामध्ये सुरवातीला ते पंधरा महिने तपासच झाला मी मुद्दा उपस्थित केल्याच्या नंतर बीडच्या एसपींनी त्या ठिकाणी चौकशी समिती लावली आणि अंबाजोगाईचे डीवाय एस पी यांच्या अध्यक्षतेखाली एल सी बी ची सर्व टीम त्यांना दिली आणि ज्या दिवशी ही ऑर्डर काढली त्या दिवशी पासून बारा ते पंधरा लोक परळी मधले फरार झालेले आहेत आणि ते जे फरार झालेले त्यांच्या पाठीमागे पोलीस लागले आणि माझं मत आहे महादेव मुंडेच्या प्रकरणामधले आरोपी आ, फार लवकर अटक होतील अशी आशा आता निर्माण झालेली शेवटचा प्रश्न बीडमध्ये एकशे सत्तावीस कारवाई केली तर म्हणणे माझं तर म्हणणे बीड जिल्ह्यातले बीड जिल्ह्यातले बाराशेच्या बाराशे परवाने रद्द करून टाकावे तशासाठी पिस्तोल आम्ही आता पाच पाच टर्मचे चे आमदार झालो आम्ही अजून पिस्तोल अर्ज सुद्धा नाही केला आम्हाला पिस्तोल बी नको बंदूक बी नको काहीच नको कशासाठी लागतं त्यांना मिरवायला आणि लोकांना धाक दाखवायला आणि हे असे गुंडांच्या टोळ्या हे राख वाळू या राखच्या हे जे लोक आहेत माफिया राख माफिया वाळू माफिया त्याच्यानंतर शिरसाळ सारख्या गावामध्ये दुसऱ्याच्या जमिनी लाटायच्या कोणाची पण मेजर चौकातली जागा दिसली की ही जागा आमचीच मानायची याच्यासाठी पिस्तोल पाहिजेत का मला वाटतं बाराशे पैकी सहाशे पिस्तोल हे परळी मतदारसंघातलेच असावेत संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींना पाळायला मदत कोणी केली सूरजदासांनी धक्कादायक बातमी समोर आणली आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा